पीओपी मूर्तीमुळे जलप्रदूषण होत असते. अशातच पर्यावरणाचा ऱ्हास होण्याची भीती असल्याने उच्च न्यायालयाने पीओपी मूर्ती बनविण्यास बंदी घातली होती. अशात मूर्तिकारांनी न्यायालयात याचिका दाखल केल्यानंतर न्यायालयाने यावर सुनावणी केली. यंदाच्या गणेश उत्सवामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीवर बंदी नसणार आहेत. मात्र सरकारला केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या 2020च्या मार्गदर्शक तत्वाचे पालन सुद्धा करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिले आहेत. असा गणेश उत्सव आधी मुंबई उच्च न्यायालयाने मोठा दिलासा यावेळी सर्व मूर्तिकारांना दिला आहे.
येत्या 7 सप्टेंबरला सर्वत्र लाडक्या बाप्पाचे मोठ्या जल्लोषात आगमन होणार आहे. याआधी गणेश बाप्पाची मूर्ती पीओपी पासून बनवण्यास उच्च न्यायालयाने बंदी घातली होती. मात्र शाडू माती महाग असल्याने अनेक मूर्तिकारांना मूर्ती बनविणे आवाक्याच्या बाहेर जात आहे. मूर्तीकरिता प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा वापर केल्याने पाण्यामध्ये विसर्जित केल्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत असतो, तर दुसरीकडे जलीय परिसंस्थेवर आणि पाण्याच्या गुणवत्तेवर परिणाम होऊ शकतो. म्हणून केंद्रीय प्रदूषण नियंत्रण संस्थेने नैसर्गिक पाणवठ्यांमध्ये या मूर्तीचे विसर्जन केल्यामुळे होणाऱ्या अत्यंत आणि अपूरणीय जलप्रदूषणामुळे पीओपीच्या वापरावर पूर्णपणे बंदी घालण्याचे आदेश दिले आहे. अशात मात्र अनेक मूर्तिकारांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. अशात याच याचिकेवर आता उच्च न्यायालयाने सुनावणी स्पष्ट केली. मात्र आता गणेशोत्सवाआधी मुंबई उच्च न्यायालयाने एक मोठा निर्णय घेतला आहे. यंदाच्या गणेशोत्सवात प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीवर बंदी नसणार आहे. मात्र सरकारला केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या 2020च्या मार्गदर्शक तत्वांचे पालन करण्याची मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिले आहेत. याबाबत राज्य सरकारसह सर्व पालिकांना प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. प्रशासनाने प्लॅस्टर ऑफ पॅरिस बंदीचे पालन करण्यासाठी कोणती पावले उचलली ते प्रतिज्ञापत्राद्वारे कळविण्याचे आदेश दिले आहेत. मुख्य न्यायमूर्तीच्या खंडपीठापुढे ही सुनावणी झाली आहे. नागरिकांच्या गटाने आणि मातीच्या मूर्तिकारांनी दाखल केलेल्या जनहित याचिकेवर न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी सुरू होती.